Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांचे अनेक प्रकार आहेत. प्रसंगानुसार आणि आवडीनुसार स्त्रिया साड्यांची खरेदी करत असतात आणि आता तर रोजच नवनवीन फॅब्रिकमध्ये, नवनवीन डिझाईन्समध्ये आणि नवनवीन कलर्समध्ये साड्यांचे असंख्य पर्याय मार्केटमध्ये येत आहेत. पण त्यातील काही साड्या पाहता क्षणी हव्या हव्याशा वाटतात आणि ट्रेंडमध्ये येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल टसर कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या कॉटन साडीचे वैशिष्ट्य म्हणजे या साड्या डिजिटल प्रिंटमध्ये आणि कॉन्ट्रास्ट विविंग पल्लू वर्कमध्ये आहेत. साडीचा काठ हा डबल जरी विविंगचा आहे. एवढंच नाही तर साडीवर कटवर्कमध्ये थ्रेड एम्ब्रॉयडरीचे सुंदर असे वर्क पाहायला मिळते. जर तुम्हाला कम्फर्ट आणि स्टाईल एका साडीमध्ये अनुभवायचे असेल तर तुम्ही अशा आरामदायी डिझायनर कॉटनच्या साड्या ट्राय करायला काहीच हरकत नाही. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत आणि सर्वच कलर्स हे डस्टी पेस्टल कलर्स आहेत. सध्या पेस्टल रंगाच्या साड्यांचा ट्रेंड खूप आहे. जर तुम्हाला नेहमीचे कॉमन कलर्स नको असतील तर यामध्ये तुम्ही असे लव्हेंडर कलर, रामा कलर, लाईट शेवाळी असे नवीन कलर्स देखील ट्राय करू शकता. या साड्यांची किंमत एक हजार सहाशे नव्वद रुपये आहे. या साड्या तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. या साड्या ऑर्डर करतानाच तुम्हाला पेमेंट करावे लागेल. कॅश ऑन डिलिव्हरी हा ऑप्शन नाही आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.